Solapur Market या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजचे कांदा बाजारभाव आपल्या या व्हिडिओमध्ये आहेत. तर जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आजची जी आवक आहे ती दोनशे पंचाहत्तर गड्यांची आवक आहे. या आवकेमुळे आपल्या कांदा बाजारभावावर काय परिणाम झाला आहे ते व्यवस्थित जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव असा आहे. एक दोन वक्कल तीन हजार ते सत्तावीसशे रुपयेपर्यंत काही मोजके वक्कल गेलेले आहेत. मोठा कांदा अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. मीडियम कांदा दोन नंबर पंचवीसशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान गेलेला आहे. गोल्टा गोल्टी कांदा पंधराशे ते दोन हजार रुपयांपर्यंत सुरुवात आहे. जो बाजारभाव आहे तो आज दोनशे ते तीनशे रुपये कमी आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कांदाविषयक अपडेट जाणून घेण्यासाठी आवश्यकपणे चॅनलला भेट द्या. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आम्ही उद्या सकाळी दहा वाजता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह येणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.